शुभ सकाळ मित्रांनो, आणि आपण आज आलेलो आहे सिंधुदुर्गाच्या सह्याद्रीच्या टोकाला म्हणजे हनुमानगडला. आणि इथे आपण आपली गाडी लावली. गाडी तर एकदम दमली आहे बरं का, कारण सत्तर किलोमीटरचा प्रवास आपण करून आलो आहे. डायरेक्ट कुठून सिंधुदुर्गाचं एक गाव होतं पोरळे म्हणून, तिथून ते डायरेक्ट हनुमानगडला. तर गाडी खूप गरम झाली, तिच्यामध्ये तिला सावलीत लावलं आणि गाडी असं झालं एकदम वर आली बघा. तो पूर्ण खाली साय हे राहिला म्हणजे समुद्राकडचा भाग, आणि गाडी एकदम वर आली ह्या टोकाला. किल्ला इकडे, इथून फक्त एवढं चालत जायचं आपल्याला, म्हणजे लिटरली डायरेक्ट किल्ल्यावर गाडी आली. आणि इथं आपण आपली गाडी पार्क केली. आता आपण जाऊया वर. ओके, निघूया. फुल पाखरू वरच आली गाडी, त्याच्यामुळे काही विषयच नाही. आणि आजपासून आपले स्टार्ट होत आहेत सह्याद्रीचे ट्रेक. म्हणजे ह्याच्या आधीसुद्धा आपण केले, बट समुद्राकडचे किल्ले केले पूर्ण. आणि आता आपली परत ट्रेकिंग चालू झाली सह्याद्रीची. मजा येणार आहे, खूप चढायचे. एवढ्या दिवस गुडघ्यांना आराम भेटला. तसं ह्या किल्ल्यावर तर डायरेक्ट वर गाडी आली. ते गाव दिसते, त्या गावाचं नाव आहे फुकेरी. खूप छान इथं पूर्ण डांबरी रोड केला आहे, रस्ता एकदम छान आहे, एकदम झाडं पूर्ण रस्त्याला. थोडंसं चालत आलो आपण आणि इथं आपल्याला गोमुखी आकाराचा महादरवाजा बघायला भेटतोय. अतिशय मोठा दरवाजा आहे बघा. या किल्ल्याची माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. इकडे बघूया काय. अच्छा, हा बुरुज आहे. आतमध्ये गेल्यावर इथे एक दरवाजा आहे, हा महादरवाजा आहे. हे दोन बुरुज आहेत महादरवाजाचे. महादरवाजाच्या आतमध्ये एंटर केल्यावरच दोन देवड्या आहेत, पहारेकऱ्यांसाठी देवड्या. आणि हा हा पण खूप मोठा आहे महादरवाजा.
हे दरवाजाचं जे लाकूड असतं ते इथे टाकण्यासाठी ह्याची बरीच इन्फॉर्मेशन आपल्याला भेटली छान पद्धतीने. आणि इथे काही वाड्यांचे अवशेष वगैरे पडलेले आहेत. ते एक बुरुज आहे, इकडे बघूया काय. हा इथे महादरवाजा आहे मित्रांनो. आणि इथून पुढे गेल्यावर तिकडे शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, तिकडे जाऊया, दर्शन घेऊया महाराजांचं. महाराजांची छान अशी मूर्ती इथे घेतली मित्रांनो आपण. आणि इथे बघा एकदम चांगल्या अवस्थेमध्ये दोन तोफा ठेवल्या, एकदम छान अवस्थेमध्ये आहेत. पाया पडलंच पाहिजे तोफांच्या. आणि इकडे सुद्धा अजून एक तोफ आहे, दोन तोफा ठेवल्यात एकदम छान. अजून पुढे बघूया एक्सप्लोअर करायला काय आहे का. आणि इथून जाऊशी नाही वाटत, <laughs> इथून जाऊशी नाही वाटत. हा जो चौथरा आहे ह्याच्या बाहेरच आपण आपली चप्पल काढली आणि ह्याच्या बाहेरच आपली चप्पल काढावी, बरोबर की नाही? हे एकदम छान. आणि ह्या महाराजांचं मुख एकदम महादरवाजा साईडलाच आहे. इथे बघा डिजिटल मावळा आहे, इथे कॅमेरा लावलाय, एकदम खतरनाक. इकडनं जायला रूट आहे वाटतं, एक पाऊलवाट गेली, मी फॉलो करू, पुढे काय आहे का बघू, नसेल तर मग निघू. इकडे बराच वेळ आपण चालतोय, काय दिसत तर नाही, बघूया. सरडे वगैरे ना एकदम भीती वाटते. या साईडला दरीच, आई ग वाचलो बाबा. शक्यतो इकडे एकट्याने येऊच नका, काय असेल चांगलं बघण्यासारखं मगच या, तुम्हाला सांगतो. घनदाट जंगल आहे. किल्ले हनुमानगड, पिसा देवीस्थान. ते देवीचं मंदिर आहे कुठे? पुढे असेल. तळे, एकदम मोठं पाण्याचं तळ आहे. पहिले पाण्याचं तळ आपल्याला बघायला भेटलं. देवीचं मंदिर कुठे ते बघूया आपण. इकडनं पुढे गेलं ना, हे बघ इथं तटबंदी आहे, दाखवायचीच राहिली. ही अशी तटबंदी आहे किल्ल्याच्या पुढे, तर काय दिसत पण नाही आणि आवाज येतात ते भाई. चला इथून रिटर्न जाऊया आपण. हाच पिशेवा देवीचं स्थान आहे, हा जो दगड आहे हाच पिशेवा देवीचं स्थान आहे. आणि इथून पुढे गेल्यावर एक तळं आहे आणि त्या तळ्याच्या पुढेच एक कोरडं तळं आहे. तर तिकडे जर जाण्याची काही वाट दिसत नाही, इथूनच आपण रिटर्न जाऊया. आणि पुढचा प्रवास पण आपला सत्तर किलोमीटरचा आहे.
तर अर्धा तरी कंप्लीट करूया, कुठेतरी टेंट टाकून झोपून घेऊया. गाडी डायरेक्ट वर आली म्हणून, नाही तर आपल्याला वरती यायला खूप टाईम लागला असता. मला माहिती नव्हतं की गाडी डायरेक्ट वर येते बरं का, गाडी डायरेक्ट वरच आली. आणि एवढं छान वाटलं ना गाडी चालवायला. पूर्ण झाड आहेत मित्रांनो, असं एक पण असं तुम्हाला असं हे नाही दिसणार, पठार नाही दिसणार का झाड नाही तिथे अजिबात. आणि आपण गाडी चालवतोय, पूर्ण रस्त्याने सावली, पूर्ण रस्त्याने सावली आणि पूर्ण रस्त्याने झाडं झाडं, छान नारळाच्या माड्या वगैरे असतात ना त्या, एकदम छान वाटलं हनुमानगडला यायला. आणि वरती पण खूप आहे बघण्यासारखं, मजा आली. महाराजांची मूर्ती बघूनच मन एकदम फुलून उठलं माझं. तर आपण परत महादरवाजाच्या इकडे आलो आणि आपण आपला ब्लॉग इथेच एंड करूया. एकदम सोपा ब्लॉग झाला आपला, एकदम सोपा ट्रेक झाला, कारण गाडी डायरेक्ट वर आली. आणि भेटूया उद्या, तोपर्यंत काळजी घ्या. जर समजा तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हनुमानगडवर नक्की या. तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.